बघा, इष्टिकाचिती आकाराच्या मासे ठेवण्याच्या काचेच्या पेटीची लांबी एक मीटर, रुंदी चाळीस सेंटीमीटर तर उंची पन्नास सेंटीमीटर आहे, तर पेटीत किती लिटर पाणी मावेल असा प्रश्न. लेकरांनो, त्या पेटीचं घनफळ काढा, पेटीचं घनफळ काढा. आता ही पेटी इष्टिका चित्ती आकाराची म्हणून इष्टिका चित्तीचं घनफळ काढण्यासाठी लागणारं जे सूत्र आहे, जसं की लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. इथं या पेटीची लांबी एक मीटर तर रुंदी चाळीस सेंटीमीटर, उंची पन्नास सेंटीमीटर. ओके, आता हे दोन माप सेंटीमीटर आणि हे माप मीटरमध्ये आहे, म्हणून तिन्हीही माप सेंटीमीटरमध्ये करा. एक मीटरचे शंभर सेंटीमीटर होतात. इथं चाळीस सेंटीमीटरमध्ये आणि पन्नास सेंटीमीटरमध्ये दिलेले आहेत. आता हा गुणाकार चार एक चार, त्यावर हे तीन शून्य, परत गुणिला पन्नास. आता हा गुणाकार पाच चौक वीस, त्यावर हे चार शून्य. ओके, हे उत्तर आलं लेकरांनो घन सेमीमध्ये, अर्थात त्या टाकीचं घनफळ आम्हाला मिळालं. आता पाणी टाकीत किती मावल हे घनफळ, एकूण घनफळ किती आलं हो? दोन लाख घन सेमी. ओके, एक दोन तीन चार आणि पाच हे घन सेमी. ओके, या दोन लाखाला एक हजारनं भागा. एक हजार काय आहे मित्रांनो? एका लिटरमध्ये एक हजार मिली पाणी मावते. एक लिटर म्हणजेच एक हजार मिली, एक हजार घन सेमी, एक हजार घन सेमी म्हणजेच एक लिटर असा सुद्धा अर्थ घ्या. ओके, एक लिटर म्हणजेच एक हजार घन सेमी. वाटल्यास इथं लिहून देतो, एक लिटर याचा अर्थ एक हजार घन सेमी. मग इथं हे दोन लाख काय आहेत? घन सेमी आहेत. याला एक हजार घन सेमी म्हणजेच एक लिटरनं भागलं म्हणजे आपल्याला टाकीत पाणी किती मावेल याचं उत्तर मिळेल. इथे ह्या तीन शून्याला हे तीन शून्य गायब, दोनशे लिटर हे या प्रश्नाचं उत्तर. एक हजारनं का भागितलं तर एक लिटर म्हणजेच एक हजार घन सेमी असा अर्थ. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर दोनशे लिटर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.